मित्रांनो, आम्ही अक्सर कोणीही अनामत देतो आमचा व्हॉट्सॲप नंबर, पण अर्थात कोणीही अन्य कधीही आमचा व्हॉट्सॲप नंबर नोट करू शकतो, जे गंभीर परिणाम आणणारे असू शकतात. हो मित्रांनो, या समस्या टाळण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी एक उत्कृष्ट ट्रिक आणली आहे. ह्या करण्यासाठी तुमच्या व्हॉट्सॲप उघडा आणि सेटिंग्जवर जा. इथे ज्या ठिकाणी तुमचे नाव दर्शवले जाते त्या ठिकाणी एक क्यू आर कोड सारखे आयकन पाहिले जाईल. त्यावर क्लिक करा आणि एक क्यू आर कोड दिसेल. आपला नंबर देण्यासाठी तुमच्या मित्राच्या फोनवर व्हॉट्सॲप उघडा, त्यांच्या फोनवर सेटिंग्ज जा आणि क्यू आर कोडच्या विकल्पावर क्लिक करा. इथे तुम्हाला कोड स्कॅन करण्याचा एक विकल्प दिसेल. आता इतर व्यक्तीच्या फोनवरून त्याच्या फोनवरून ते स्कॅन करण्यासाठी तुमच्या फोनचा स्कॅनर वापरा. तुमचा नंबर त्यांच्या फोनवर लागू होईल आणि त्यांनी ते त्यांच्या संपर्कात साचवू शकतात. या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत सामायिक करा.